दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला ऐतिहासिक महाविजय मिळाला आहे. तब्बल 27 वर्षांनंतर दिल्लीमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे सरकार स्थापन होणार आहे. या विजयाचा मोठा जल्लोष आमदार नारायण कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीत Badnapur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून आणि पेढे वाटून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेबपाटील दानवे आणि आमदार नारायणभाऊ कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जल्लोष साजरा करण्यात आला हे विशेष. यावेळी नगरपंचायतचे नगराध्यक्ष विलास जऱ्हाड, माजी नगराध्यक्ष सत्यनारायण गिल्डा, माजी उपनगराध्यक्ष शेख समीर शेख चांद, नगरसेवक पद्माकर जऱ्हाड, परमेश्वर डहाके, शेख मुस्ताक, सोशल मीडिया अध्यक्ष शेख नजीर इनामदार, गोरख रसाळ, माजी सरपंच दत्ता पाटील, भास्कर घनघाव, वैजनाथ कोल्हे, सद्दाम बेग, ज्ञानेश्वर माऊली गव्हाणे, गोरख तात्या खैरे, युनूस गुड्डू, शेख अफरोज, अरुण पठाडे, रवी वाहुळे, शेख वहीद भाई यांच्यासह भाजपा प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल्लीच्या जनतेने त्याबद्दल मी या Badnapur आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने या देशाचे यांचं अभिनंदन.